नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या मनापासून स्वागत करते. आणि आता आज आहे अनंत चतुर्दशी आणि या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे आणि आजपासूनच पौर्णिमा देखील प्रारंभ होणार आहे, जी की भाद्रपद पौर्णिमा आहे. तिला विशेष महत्त्व आहे, कारण या पौर्णिमेनंतरच पितृपक्षाला म्हणजेच महालय आरंभ होणार आहे. तर काय ही तिथी आहे, काय याचं महत्त्व आहे, मुहूर्त काय, 17 की 18 तारखेला आपण भाद्रपद पौर्णिमा साजरी करायची आहे, सत्यनारायण कधी करायचं आहे, याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर अवश्य शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकाल. तर चला तर मग सुरुवात करूया. तर पंचांगानुसार भाद्रपद महिन्याची पौर्णिमा मंगळवारी म्हणजे 17 सप्टेंबर 2024 रोजी 11 वाजून 44 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि बुधवारी 18 सप्टेंबर रोजी सकाळी 8 वाजून 4 मिनिटांनी ही संपणार आहे. आणि याच दिवशी आहे अनंत चतुर्दशी. तर या दिवशी आपण पौर्णिमेचं जे सत्यनारायण करतो किंवा जे वेगवेगळे दानधर्म करतो, वेगवेगळे पूजाविधी करतो, त्याचप्रमाणे लक्ष्मीपूजन करतो, चंद्राची या दिवस पौर्णिमेला आपण पूजा करत असतो. तर या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला 17 सप्टेंबर रोजीच करायच्या आहेत, कारण या दिवशी सकाळी पौर्णिमा लागणार आहे आणि दुसऱ्या दिवशी संपणार आहे. तर आपण ह्या पौर्णिमेचं जर व्रत करणार असू तर ते 17 सप्टेंबरलाच करायचं आहे, कारण या दिवशीच आपण पौर्णिमा ग्राह्य धरणार आहोत. आणि पौर्णिमेचं जर व्रत केलं तर पूजा, स्नान, दान आपण करणार असू तर ते 17 तारखेलाच करायचं, म्हणजे ज्या दिवशी अनंत चतुर्दशी आहे. आणि दुसऱ्या दिवशीपासून पितृपंधरवडा सुरू होणार आहे, पितृपक्ष सुरू होणार आहे. तर त्या दिवशी आपण अवश्य सत्यनारायण करायचं नाही आहे, तर आपण 17 तारखेला सत्यनारायण करू शकतो. भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात होणार आहे. यामुळे भगवान श्री हरी विष्णूंसह पितरांची पूजा आणि विधी केले जातात. पितर प्रसन्न होण्यासाठी आपण वेगवेगळे दानधर्म करतो, त्यांना प्रसन्न करून आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि भरभराट येते. त्यांच्या आशीर्वादामुळे आपलं सर्व जीवन उजळून निघतं. त्यामुळे या पितृपंधरवड्यात आपण अवश्य काही गोष्टींचं दान केलं पाहिजे, त्यांची पूजा केली पाहिजे. मात्र आपण पौर्णिमा जी भाद्रपद पौर्णिमा आहे ती 17 तारखेला आपण करणार आहोत. तर या दिवशी आपण सत्यनारायण अवश्य करू शकतो, लक्ष्मी मातेची देखील या दिवशी पूजा करू शकतो. आणि पौर्णिमेचं जे व्रत, काही जण पौर्णिमेचं व्रत करतात म्हणजे उपवास करतात, तर त्या दिवशी आपण हे पौर्णिमेचं व्रत अवश्य करू शकतो. तर यामुळे आपण 17 सप्टेंबरला भाद्रपद पौर्णिमा करणार आहोत आणि याच दिवशी आपण सत्यनारायण करायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण विष्णू भगवानांबरोबरच माता लक्ष्मीची देखील विशेष पूजा करायची असते. त्यामुळे आपल्या जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर आपल्याला मिळते. आणि या दिवशी केल्या जाणाऱ्या सेवा माता लक्ष्मी त्याचप्रमाणे विष्णू भगवानांपर्यंत लवकर पोहोचतात. त्यामुळे आपण पौर्णिमेच्या दिवशी यावर्षी अवश्य 17 तारखेला जर सत्यनारायण आपण दर पौर्णिमेला करत असू तर तो 17 तारखेलाच करायचा आहे, कारण दुसऱ्या दिवशीपासून पितृपंधरवडा चालू होत आहे. तर या दिवशी आपण दान काय करू शकतो? तर आपण या दिवशी पिवळ्या रंगाची कोणतीही मिठाई, पिवळ्या रंगाचं कोणतीही वस्तू आपण दान करू शकतो. मात्र जर गरीब असेल आपल्या इथे कोणी आणि त्यांच्यासाठी जी गोष्ट महत्त्वाची आहे त्या गोष्टीचं आपण अवश्य दान करू शकतो. पिंपळाच्या झाडाला या दिवशी आपण सकाळी पाणी अर्पण करू शकतो. या दिवशी आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, जल अर्पण करायचं आहे, आपण सत्यनारायण करायचं आहे. श्री विष्णू भगवानांची जी कोणती सेवा आपल्याला करायची आहे ती आपण या दिवशी करू शकतो. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचं जे कुंकुमार्चन असेल, जर आपल्याकडे श्रीयंत्र असेल तर त्याच्यावर आपण कुंकुमार्चन करू शकतो. किंवा मग आपण जर आपल्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती असेल किंवा एखादा आपला लक्ष्मी मातेचा टाक असेल त्याच्यावरती किंवा फोटो जरी असेल त्याच्यावरती देखील आपण कुंकुमार्चन करू शकतो. कुंकुमार्चन कसं करायचं आहे याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे पौर्णिमेला केल्या जाणाऱ्या सेवेमुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतात. त्यामुळे पौर्णिमेचे विशेष असं महत्त्व आहे. मात्र यावर्षी 17 की 18ला पौर्णिमा हे कन्फ्युजन जे होतं ते दूर होतं की 17 तारखेलाच आपण पौर्णिमा करायची. याच दिवशी आपण सत्यनारायण देखील करायचा आहे. जर आपल्याला 17 तारखेला स्नान करणं, दान करणं जमलं नाही तर आपण 18 सप्टेंबर रोजी स्नान आणि दान करू शकतो. मात्र आपण सत्यनारायण हा 17 तारखेलाच करायचा आहे. जर या दिवशी आपण जर चंद्राशी संबंधित वस्तूंचं दान केलं तर चंद्रदोष दूर होतो आणि आपल्याला पुण्य प्राप्त होतं. त्यामुळे या दिवशी अवश्य आपण चंद्राला जे गोष्टी आपण दान करतो त्या दान करायच्या आहेत. त्याचप्रमाणे या 18 तारखेपासून पितृपक्ष सुरू होणार आहे आणि त्या दिवशी पौर्णिमा श्राद्ध देखील आहे. आणि कोणी हे पौर्णिमा श्राद्ध करायचं आहे तर ज्यांचा मृत्यू पौर्णिमा तिथीला झालेला आहे त्यांनी या पितरांचे जे आपण श्राद्ध असतं ते आपण पौर्णिमा तिथीला करत असतो. तर त्यामुळे ज्यांचा मृत्यू पौर्णिमा तिथीला झाला आहे त्या व्यक्तींचं आपण जे श्राद्ध आहे ते या दिवशी करायचं आहे. तर आपण या दिवशी म्हणजेच 18 तारखेला तर्पण करू शकतो, पितृदान करू शकतो, पितृ म्हणजे श्राद्ध करू शकतो. त्याचप्रमाणे तिथीनुसार जे पौर्णिमेचे श्राद्ध असतं ते आवश्यक करायचं आहे. पितृपक्षामध्ये आपण ज्या काही सेवा करतो, दान करतो किंवा जे आपण अर्घ्य देतो, तर्पण करतो, ते आपल्या पितृंपर्यंत पोहोचतं. पितृ आपल्यावरती खुश होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात आणि त्यांच्या या आशीर्वादामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. तर काय दान करायचं? आपल्याला शक्य असेल तर कपडे दान करू शकतो, अन्न दान करायचं आहे, चप्पल दान करू शकतो, छत्री दान करू शकतो. मात्र जर काही गरजू गरीब असतात आणि आपण त्यांना दान करायचं असेल तर त्यांच्या गरजेनुसार आपण वस्तू दान करू शकतो. म्हणजे त्यांना कोणत्या गोष्टीची गरज आहे त्यानुसार आपण हे दान करायचं आहे. आता या दिवशी कोणी आणि कोणाचं श्राद्ध करू शकतो? तर या दिवशी आपण म्हणजेच पौर्णिमा, ज्या दिवशी चंद्रग्रहण देखील आहे, तर चंद्रग्रहणाचा सावट असताना ही पौर्णिमा आहे आणि हे पितृपंधरवड्यातलं पहिलं श्राद्ध चालू होणार आहे. तर या दिवशी आपण म्हणजे कोणी मुलगा मुलगी आपल्या जे कोणी वारलेले पितर असेल त्यांचं श्राद्ध करू शकतो आणि पौर्णिमेला ज्यांचा मृत्यू झाला आहे पौर्णिमा तिथीला त्यांनी हे श्राद्ध करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जे विचारलं जातं की 17 किंवा 18 तारखेला कधी आपण सत्यनारायण करू शकतो, कारण बरेच लोक दर पौर्णिमेचा सत्यनारायण असतो, तर या वेळेस आपण करायचं आहे की नाही, कारण पितृपक्ष पण सुरू होत आहे, चंद्रग्रहण पण आहे. तर अजिबात काहीच प्रॉब्लेम नाही. आपण 17 तारखेला अनंत चतुर्दशीच्या दिवशी सत्यनारायण करायचं आहे. याच दिवशी आपण विष्णू भगवानांची सेवा करायची आहे. आणि आपलं जर स्नान आणि दान जर या दिवशी आपल्या 17 तारखेला जमलं नाही तर आपण हे 18 तारखेला करू शकतो की ज्या दिवशी पौर्णिमा सकाळी संपणार आहे त्या दिवशी आपण स्नानही करू शकतो, दानही देऊ शकतो. मात्र या दिवशी आपण सत्यनारायण करायचा नाही. 17 तारखेला सत्यनारायण उरकून घ्यायचा आहे, कारण 18 तारखेपासून पौर्णिमा श्राद्धाला म्हणजे पहिल्या दिवसाला सुरुवात होत आहे. तर या गोष्टीची आवश्यक काळजी घ्यायची आहे की आपण भाद्रपद पौर्णिमा आणि जे विष्णू भगवानांची सेवा आहे ती 17 तारखेलाच करायची आहे. 18 तारखेला फक्त स्नान आणि दान देऊ शकतो, बाकीच्या गोष्टी आपण ह्या 17 तारखेला आपल्या ज्या सेवा वगैरे आहेत त्या आवरून घ्यायच्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.